रोज आरोप प्रत्यारोप, शिव्याशाप. तुमचा हा एकनाथ शिंदे दावोसला गेला उद्योग आणण्यासाठी, गावी जाऊन शेती केला की करायला गेला तरी प्रॉब्लेम, हेलिकॉप्टरमध्ये गेलो तरी प्रॉब्लेम, चिखल मातीत तुडवत त्या इर्शाळवाडीत गेलो तरी प्रॉब्लेम, त्यांचे अश्रू पुसायला गेलो तरी प्रॉब्लेम, मुंबईतल्या गल्लीमध्ये जाऊन मुंबईतल्या रोड सफाई करताना, मुंबईचे रस्ते धुताना गेलो तरी प्रॉब्लेम. एवढं का, एवढं काय जळफळाट आहे, का पोटदुखी आहे? तुम्ही वस्तुस्थिती काय ती का स्वीकारली पाहिजे, परंतु नाही. हा जळफळाट, हा जळफळाट आहे जे काही मनामध्ये द्वेष भावना जी आहे तुमच्या प्रत्येक वाक्यातून जाणवती आहे. का मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून, एका सर्वसामान्य कुटुंबातला शिवसैनिक मुख्यमंत्री झाला त्याची एवढी पोटदुखी का?